सेट करा, काय अडचण नाही. तुम्ही लाईव्ह केलं तर अनेक लोकांचं सेटिंग बिघडणार आहे, तुम्ही लाईव्ह करा. अंदाज देतो तुम्हाला, अंदाज दिला.
ट्रेलर ट्रेलर देतात.
हे आप, आपलं लाईव्ह आहे का? आपलं लाईव्ह आहे का? हा सुरू एक येते ना ते फोटो. आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी जे आपल्या सर्वांना सांगितलं होतं की एका निनावी व्यक्तीने आणि कदाचित कदाचित सत्तेत असणाऱ्याच कुठल्या तरी नेत्याने माझ्या ऑफिसला काही निनावी फाईल पाठवली होती. अशा अकरा फाईल आहेत आणि त्या निदा निनावी व्यक्तीने माझ्याकडे फाईल का पाठवलं हे मला माहीत नाही, पण फाईलीचा अभ्यास केल्यानंतर अकरापैकी दोन फाईल आज इथं मी आणलेल्या आहेत आणि त्याच्याबद्दल काही प्रमाणात मी बोलेल. खरं तर तसं बघितलं तर याचा जो आकडा आहे तो इतर फाईलपेक्षा लहान आकडा आहे, पण ज्या विभागामध्ये दलाली घेतली गेली, भ्रष्टाचार झाला, ते विभाग अतिशय महत्त्वाचे आहेत, कारण ते सामान्य लोकांसाठी निगडीत आहेत. जास्त न बोलता पहिली फाईल इथं मी वाचून दाखवत आहे. माझ्या हातामध्ये समरी आहे, जी आर आहे आणि ह्याच्यामध्ये पुढचे बरेच काही डॉक्युमेंट ह्याच्यामध्ये मी ठेवलेले आहेत.
पहिली फाईल ही दुध घोटाळा, पण आश्रमशाळेमध्ये जो दूध घोटाळा झाला त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. राज्यात एकूण पाचशे बावन्न शासकीय आश्रमशाळा आहेत. आश्रमशाळेमध्ये कोण शिकतं तर सर्वसामान्य कुटुंबातली आदिवासी समाजातील लहान मुलं तिथं शिकतात. त्यांचं चांगलं आरोग्य असावं यासाठी पौष्टिक आहार देण्याची जबाबदारी सरकारची असते आणि त्याच्यामध्ये अडीचशे एम एल दूध हे दररोज त्या मुलांना मिळालं पाहिजे असा जी आर हा काढला गेलेला आहे. आणि जी आर काढत असताना दोनशे एम एलच का हे सुद्धा आरोग्य विभागाकडनं तिथं सांगण्यात आलेलं आहे आणि तो जी आर मोठा असल्यामुळे याच्यामध्ये मी ठेवलेला आहे. एकूण विद्यार्थी किती आहेत तर एक लाख सत्याऐंशी हजार आहेत. त्याच्याच बरोबर एखाद्या संस्थेला दूध पुरवठा करायचा असेल तर मग तर तिथं ते कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं आणि त्यांनी मग पुढे दूध त्या आश्रमशाळेला दिलं जातं. याच्यामध्ये दोन वेगळे वेगळे करार आहेत. एक करार अठरा एकोणीसमध्ये करण्यात आला होता आणि दुसरा करार तेवीस चोवीसमध्ये करण्यात आला होता, म्हणजे गेल्या एक वर्षभरात. आता याच्यामध्ये पहिला करार अठरा एकोणीस जो आहे त्याच्यामध्ये अमूलकडनं दूध घ्यायला हरकत नाही, महानंद, आरे, चितळे अशा तीन चार कंपनीचं नावं त्या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याकडनं आपण दूध घ्यावं आणि मग ते याचा असा करार आहे, ते पुढे लहान मुलांना द्यावं टेट्रा पॅकच्या माध्यमातून. मी इथं ठेवलेलं आहे सोळा रुपये किंमत आणि सत्तर चौऱ्याहत्तर रुपये एका लिटरची किंमत टेट्रा पॅकची. जेव्हा अठरा एकोणीसमध्ये हा करार झाला होता त्याच्यामध्ये सेहेचाळीस पॉईंट एकोणपन्नास पर लिटर असं अमूल, महानंद, आरे, चितळे यांच्याकडनं दूध घेऊन सरकारने पुढे ते देण्यात यावं. दुसऱ्या एका टेंडरमध्ये अमूल टेट्रा पॅकसाठी एकोणपन्नास पॉईंट पंच्याहत्तर रुपये हे तिथं करार झाला होता आणि वर्षभर तसं दूध त्या गरीब मुलांना देण्यात आलं होतं. टेंडर अटॅच केलेलं आहे. तेवीस चोवीस मध्ये तसंच टेंडर काढण्यात आलं, नवीन टेंडर काढण्यात आलं आणि त्याच्यामध्ये एकशे चौसष्ट कोटी रुपयाचं ते टेंडर आहे. त्याच्यामध्ये किती टेट्रा पॅक द्यायचे होते तर पाच कोटी एकाहत्तर पॅकेट्स दोनशे एम एलचे हे द्यायचा असा करार तिथं केला गेला. त्याच्यात नाशिक दोन कोटी साठ लाख, ठाणे एक कोटी सहासष्ट लाख पॅकेट्स, अमरावती अठ्ठ्याऐंशी आणि असं करून पाच कोटी एकाहत्तर लाख आहे.
आता ह्याच्यामध्ये सहज आपल्याला मी विचारलं तर आज शेतकऱ्याकडनं दूध किती रुपयाला घेतलं जातं, तर एखादी चांगली कंपनी असेल, चांगल्या क्वालिटीचं दूध आजच्या काळामध्ये तीस रुपयाला घेतलं जातं. आणि मग त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही फरक असेल तर रेट चोवीस पासून ते तीस एकतीस पर्यंत आहेत. आता आमच्या सगळ्यांची अपेक्षा होती की शेतकऱ्याला पाच रुपये बिना अटी देण्यात यावे, यासाठी आम्ही लढलो, भांडलो, भांडल्यानंतर मग अटी काढण्यात आला. अजूनपर्यंत पाच रुपयाचं अनुदान शेतकऱ्याला मिळालेलं नाही. मग तीस रुपये आजच्या मार्केटमध्ये चांगल्या दुधाची जर किंमत शेतकऱ्याला मिळत असेल तर सहज याचा अभ्यास केला या नवीन कराराचा तेवीस चोवीस मध्ये जो दिला गेला त्याच्यामध्ये किती रुपयाला दूध या टेंडरमध्ये दिलं गेलं याचा अंदाज जर घेतला तर ते एकशे शेहेचाळीस रुपये पर लिटर असं हे दूध देण्यात आलेलं आहे. पूर्वीचा करार एकोणपन्नासचा होता, आता एकशे शेहेचाळीस. पण ठीक आहे, आमची अपेक्षा आहे की जर शेतकऱ्याला एकशे शेहेचाळीसली मिळत असेल, नाही तर खर्च जाऊन शंभर रुपयाला मिळत असेल तर काही हरकत नाही. आता ह्याच्यामध्ये कदाचित एकशे शेहेचाळीस रुपयाली या देशातले सगळ्यात श्रीमंत अंबानी कुटुंब असेल, अडाणी कुटुंब असेल, हे सुद्धा एवढं महाग दूध तिथं घेत नसावेत. आता ह्याच्यामध्ये एक टेट्रा पॅक एक लिटरचा असेल तर साधं दूध सव्वीस ते आणि जर यू एच टी असेल तर बत्तीस, असं पंचावन्न रुपयाच्या आसपास त्याची किंमत आहे बल्कमध्ये द्यायचं असेल. आणि हे जे दोनशे एम एलचं आहे त्याची किंमत तेरा रुपये ऐंशी पैसे येते. आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या रेटप्रमाणे आपण गेलो तर हा एकशे अडुसष्ट रुपयाचा जो करार राज्य सरकारने गरिबाच्या मुलांना, आदिवासी समाजाच्या मुलांना दूध देण्यासाठी जो केलाय तो पंच्याऐंशी कोटीमध्ये बसायला पाहिजे होता. पण मग एकशे पासष्ट कोटी आणि पंच्याऐंशी कोटीत बसायला पाहिजे होते, तर दलाली किती रुपयाची दिली गेली तर ती ऐंशी कोटी रुपयाची दिली गेली. आता हा करार कोणाबरोबर केला गेला तर पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका जो आहे तिथे एक प्रायव्हेट कंपनी आहे, ती कोणाची तो तुम्ही बघा, त्या कंपनी बरोबर करार केला गेला पन्नास टक्के क्वांटिटीचा. आणि एक कोल्हापूर मध्ये काय ना तालुका, पन्हाळा तालुका, तिथे एक कोऑपरेटिव्ह आहे, ते सुद्धा ते सुद्धा सत्तेत आहेत, त्यांनी त्यांना सुद्धा तिथं करार हा दिला गेला. म्हणजे आंबेगाव पुणे जिल्हा आणि कोल्हापूरमध्ये तिथं पन्हाळा आता ह्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर आंधळं दूध दळते आणि कुत्रं पीठ खाते अशी परिस्थिती आहे. आता ह्याच्यात पूर्वी करार हा महानंद बरोबर होता. आता जर सरकार बोलतंय की आम्हाला महानंदला प्रॉफिटमध्ये आणायचंय आणि म्हणून आम्ही एनडीटीबीला म्हणजे गुजरातला दिलं गेलंय, हा अख्खा कॉन्ट्रॅक्ट जर महानंदला दिला गेला असता तर चौऱ्याऐंशी कोटी रुपये जो प्रॉफिट फक्त महानंदला झाला असतं. पण इथं आपण जर बघितलं तर हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट हे एका प्रायव्हेट कंपनीला आणि सत्तेत असणारा एक नेता कोल्हापूरचा त्यांच्या कोऑपरेटिव्हला हे दिलं गेलं आणि ह्याच्यात जे दूध शेतकऱ्याकडनं तीस रुपयाला दिलं गे-, घेतलं गेलं तेच दूध गरिबाच्या पोरांना सरकारच्या माध्यमातून हे एकशे त्र्याऐंशी रुपये पर लिटर हे दिलं गेलं आणि ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली ही घेण्यात आली होती. आता ही दलाली जी ऐंशी कोटीची दिली गेली, ज्या कंपनीला दिली गेली, हा करार जो मार्चमध्ये झाला तर मग काही लोकांचं विकासासाठी जाण्याचं हे तीन महिने आधी ठरलं होतं का, असा आमचा प्रश्न आहे. आणि मग हे ऐंशी कोटी रुपये जे अतिरिक्त दिले गेले हे सरकार त्या कंपनीकडनं हे परत पैसे घेणार आहे का, याच्यामध्ये सखोल चौकशी ते करणार आहेत का? आणि ही जी दलाली आहे पन्नास टक्के पन्नास टक्के आणि ऐंशी कोटीची, ही परत सरकार त्यांच्याकडनं घेणार आहे का? याच्याबद्दलचं पत्र हे मी पीएमओला पण देणार आहे, सीएमओला पण देणार आहे आणि तसंच पत्र सुद्धा जे काय अँटी करप्शनच्या एजन्सी आहेत त्यांना ते देणार आहे आणि याच्यात ते झालं पाहिजे. त्यामुळे या दुधाच्या आदिवासी मुलांच्या ह्याच्यात ऐंशी कोटीची दलाली या गेल्या दहा महिन्यामध्ये दोन प्रायव्हेट कंपन्यांना दिली आणि या कंपन्या कोणाच्या आहेत, कशाच्या आहेत, याचा एक अभ्यास कुठेतरी तिथं झाला पाहिजे. जे लोक म्हणतायत आज आम्ही सत्तेत विकासासाठी गेलो, त्या लोकांनी कुठेतरी आता शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे, त्या शेतकऱ्याकडनं तीस रुपयाला तुम्ही घेता दूध आणि तेच दूध तुम्ही एकशे त्रे त्रेचाळीसला जर विकत असाल तर विकास हा शेतकऱ्याचा आहे का तुमच्या मित्राचा आहे का मित्राच्या कंपनीचा आहे, हे कुठेतरी आता सामान्य लोकांना सांगण्याची वेळ आलेली आहे. आणि दुसरी वाईट गोष्ट अशी की करा जो जी आर आहे, बेसिक जी आर आरोग्याचा, त्याच्यामध्ये एका मुलाला दिवसाला अडीचशे एम एल दिलं गेलं पाहिजे, पण हा जो नवीन कॉन्ट्रॅक्ट झाला तो फक्त दोनशे एम एलचा झालाय, म्हणजे पन्नास एम एल हे त्या गरीब मुला मुलीला तिथं कमी जाणार आहे. हा झाला पहिला आदिवासी दूध घोटाळा. आता ह्याच्यामध्ये मी दुसरा विषय इथं घेणार आहे, तो आहे समाज कल्याणचा. आता ह्याच्यामध्ये पंचवीस टक्के दलालीचा मुद्दा आहे. आता सामाजिक न्याय विभागाच्या अंतर्गत मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पौष्टिक आहार दिला जातो.
किती वसतिगृह आहेत तर चारशे त्रेचाळीस आहेत. विद्यार्थी किती आहेत तर त्याच्यामध्ये बे बेचाळीस हजार आहेत आणि त्र्याण्णव शासकीय निवासी शाळा आहेत, त्याच्यामध्ये चौदा हजार विद्यार्थी आहेत. म्हणजे सत्तावन्न हजार विद्यार्थ्यांचा आरोग्याचा, गरीब कुटुंबाच्या, एस सी समाजाच्या मुला मुलींचा हा मुद्दा आहे. इथं सुद्धा या दलाली सरकारने पंचवीस टक्के दलाली घेतलेली आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा दोन करार आहेत, दोन जी आर काढण्यात आले आहेत. टेंडर आहे, शासन निर्णय दोन हजार एकोणीस वीसचा आहे, ज्याच्यामध्ये स्थानिक स्तरावर निविदा काढून कंट्रॅक्ट दिले गेले. म्हणजे अमरावतीच्या अमरावतीला, छत्रपती संभाजीनगरचं त्यांना, पुण्याचं पुण्याला, असं डिसेंट्रलाइज पद्धतीने करार हे दिले गेले होते. तेव्हा सरासरी किती रुपये पर स्टुडंट होतं तर चार हजार रुपये पर स्टुडंट होतं, पर मंथ असा कॉन्ट्रॅक्ट होता. म्हणजे उदाहरण, वर्ध्याला तीन हजार चारशे एकावन्न रुपयाचा करार होता. यामध्ये दुधाचं दोनशे पंचावन्न वेगळे आणि जीएसटीचे दोनशे बासष्ट वेगळे. म्हणजे तसं बघितलं तर वर्ध्यासाठी तीन हजार चारशे नाही तर तीन हजार रुपयाचा करार हा एकोणीस आणि वीस मध्ये केला गेला होता. आता तेवीस चोवीस म्हणजे सत्ता बदल झाला, काही लोक विकासासाठी गेले, काही लोकांना मंत्रीपद मिळत नव्हतं, मग कदाचित व्यक्तिगत लाभ देण्याचा प्रयत्न केला गेला आहे का असं कुठंतरी आहे, आणि नेत्यांचे लाड पुरवण्याचा प्रयत्न या सरकारने केला गेला आहे का असा विषय याच्यामध्ये आहे. दो तेवीस चोवीस मध्ये कॉन्सेप्टच बदलला. पूर्वी डिसेंट्रलाइज होतं, तिथल्या तिथलं दिलं दिलं जात होतं, क्वालिटी वर्क सरकार आणि अधिकारी कंट्रोल करत होतं. इथं ह्यांनी काय केलं तर अख्खा जी आर बदलून हे सेंट्रलाइज केलं. आणि हे किती रुपयाचं टेंडर आहे तर वर्षाला साडेतीनशे कोटीचे तीन वर्षासाठी आहे. एक हजार पन्नास कोटी रुपयाचं हे टेंडर आहे तीन वर्षासाठी. आता ह्याच्यामध्ये नवीन टेंडरमध्ये रेट काय तर नवीन टेंडरमध्ये बावनशे रुपये ते चोपनशे रुपये स्ट्रेट रेट आहे रेट आहे. जसं पूर्वी अमरावतीला वेगळं, पुण्याला वेगळं असायचं, आता तसं नसून आता इथं एकच सेंट्रलाइज रेट हा दिला गेलाय, बावनशे रुपये ते चोपनशे रुपये. आता ह्याच्यामध्ये तसं बघितलं तर जो आधीचा रेट आहे आणि जो आत्ताचा रेट आहे याच्यामध्ये पंचवीस टक्क्याचा फरक आहे, म्हणजे बाराशे ते चौदाशे रुपयाचा फरक आहे. पण काय वेगळं केलं यांनी तर मध्ये फक्त एक मोठी कंपनी आणली आणि मग ती कंपनी छोट्या कंपनीला हे सब कॉन्ट्रॅक्ट करू शकते. पूर्वीचा जो कॉन्ट्रॅक्ट होता, जी आर होता, त्याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टिंग अलाउड नव्हतं. आत्ताचा जो नवीन करार झालाय त्याच्यामध्ये सब कॉन्ट्रॅक्टिंग अलाउड आहे. म्हणजे तुला पद मिळत नाही, तुला मंत्रीपद मिळत नाही, नाही तर तुम्ही आता सत्तेत आलेला आहात, मग आता तुम्हाला कुठेतरी मलिदा दिला पाहिजे आणि तुम्हाला कुठेतरी दलाली खाण्याची संधी दिली गेली पाहिजे, म्हणून फक्त एक मध्ये कंपन्या आणल्या आणि त्या कंपनीला खालच्या कंपनीला सब कॉन्ट्रॅक्ट केलं गेलं. आता ह्याच्यामध्ये हजार कोटीचा जो करार झालाय, या गणितानुसार, या फाईल अनुसार पंचवीस टक्केची दलाली इथं घेतली गेली. मग ह्याच्यामध्ये दोनशे चाळीस ते दोनशे साठ कोटी रुपये ही दलालीमध्ये या सरकारने तिथं या लोकांना दिले. कोणाच्या ह्याच्यावर? एस सी समाजाच्या लहान मुला मुली आणि कॉलेजमधल्या मुला मुलींच्या बाबतीत इथं भ्रष्टाचार तिथं झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये चार कंपन्या कुठल्या आहेत ज्यांचा लाड पुरवला गेला? त्याच्यामध्ये Crystal Integrated Service Private Limited आहे, त्यानंतर ब्रिक्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आहे, बीव्हीजी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आहे आणि ई गव्हर्नन्स सोल्युशन लिमिटेड आहे. आता क्रिस्टलचं एक चांगली गोष्ट आपण ऐकली असेल, काल ते लिस्टेड झाली. दोन हजाराचे एक विविध प्रकारचे करार त्यांचे आहेत. चांगली गोष्ट आहे, महाराष्ट्रातली एक कंपनी लिस्टेड होत असेल. देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः तिथं होते, त्या कंपनीच्या मालकांनी सांगितलं नेहमी नेहमी आम्हाला मार्गदर्शन देवेंद्र फडणवीस साहेबांचं मिळालं, चांगली गोष्ट आहे, काय हरकत नाही. पण ज्या पद्धतीने ती कंपनी वाढते, अशी गरिबाची पण आणि छोट्या लहान मुलांच्या नाही तर युवांच्या कंपन्या वाढल्या तर काय हरकत आहे, आमचं मत आहे. त्यामुळे त्या कंपनीबद्दल जसं की क्रिस्टल, ज्याला बाथरूम धुण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, वॉचमॅनचा कॉन्ट्रॅक्ट दिला जातो, ऑफिस साफ साताऱ्याची कंपनी आहे कैलास फूड आणि किराणा, मोठी कंपनी. अमरावती ब्रिस्क इंडिया, पुन्हा दिलं कैलास फूड आणि किराणा. कदाचित हे ऐकल्यानंतर जे किराणा दुकानदार आहेत त्यांना असं वाटेल गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये आम्ही काय केलं, एवढी मोठी किराणा कंपनी झाली बघा ती साताऱ्याची. परत नागपूर ब्रिस्क इंडिया, साताऱ्याच्या कंपनीने नागपूरचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, अमरावतीचं कॉन्ट्रॅक्ट दिलंय, तिथं पण कैलास फूड आणि किराणा. आता किती विद्यार्थी कोणाकडे आहेत? क्रिस्टलकडे तेरा हजार पाचशे आहे. आता ह्याच्यामध्ये मी म्हणजे जो दलालीचा फक्त आकडा सांगतोय, दलालीचा फरक्याचा. आता अमरावतीला ही दलाली वाढणार आहे. पूर्वी तीन हजारचं कॉन्ट्रॅक्ट आता पाच हजार, दोन हजाराचा फरक आहे. आणि ऍव्हरेज महाराष्ट्राचं काढलं तर बाराशे ते चौदाशेचा फरक आहे. आता क्रिस्टलला साठ कोटी रुपयाचा दलालीचा फायदा झाला. फक्त काय, मध्ये ती कंपनी आली, खालचेच कंपन्या काम करणार आहेत, तेच देणार आहेत. मग ह्या कंपनीला मध्ये कॉन्ट्रॅक्ट देण्याचं कारण काय? असंही नाही की क्वालिटी चांगली झाली. अशा तुम्हाला इतक्या बातम्या देतोय बघा, या सगळ्या बातम्या गेल्या तीन चार महिन्यामध्ये क्वालिटी किती खराब झाली, एवढ्या बातम्या त्याच्यामध्ये आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर बीव्हीजी ला सात हजारचा कॉन्ट्रॅक्ट मिळालाय, संख्या विद्यार्थी किती कोटीचा दलाली त्याच्यामध्ये त्या कंपनीला मिळाली. आता बीव्हीजी कुठे दिली मला माहित नाही, तीस कोटी रुपये फक्त दलालीचा आकडा आहे, कॉन्ट्रॅक्टचा आकडा नाही. पंचवीस टक्के दलाली याच्यामध्ये आहे. ब्रिस्क इंडिया सत्तावीस हजार विद्यार्थी, खूप चांगला विकास आहे, पण हा सामान्य लोकांचा नाही, मतदारसंघाचा नाही, काही जरा जवळच्या लोकांचा. किती रुपयाचा आकडा हा दलालीचा आहे अंदाजे? हा दीडशे ते दोनशे कोटी रुपये. काय हरकत नाही बाबा, भूमिका बदलली काही लोकांनी, डायरेक्ट दोनशे कोटी मिळत असतील तर असे बरेच भूमिका बदलणारे लोक आहेत. जर आज जेलमध्ये जाणं थांबत असेल आणि त्याच्याच बरोबर दीडशे दोनशे कोटी मिळत असेल तर काय हरकत आहे, असं चर्चा आता सुरू झालेली आहे. ई गव्हर्नन्स नावाची